Doctor Prakash Pawar, राहणार कराड. मित्रांनो, मी आपणासमोर आज असा एक व्हिडिओ बनवतो आहे की ज्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर बदल घडून येऊ शकतो किंवा यायलाच हवा अशा स्वरूपाचा हा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओतून माझं जे मत आहे ते माझं स्पष्ट मत आणि लोकांच्या मनातील भावना ज्या काय आहेत ते या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो आहे. प्रथमतः मित्रांनो, आपल्या देशामध्ये पशुवैद्यकीय क्षेत्राबाबतच बोलायचं झालं आणि त्याच्याविषयीच मला बोलायचं आहे, तर नेमकं पशुवैद्यकीय क्षेत्रामध्ये चाललं आहे काय, लोकांना कोणत्या गोष्टीची गरज आहे, ती मिळते का, का मिळत नाही, शैक्षणिक पात्रताधारक विद्वान असे पै पशुवैद्यकीय डॉक्टर्स असतानासुद्धा महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जी काही उणीव आहे ती भरून केव्हा निघणार, महाराष्ट्रातील पशुमालक अडचणीतून बाहेर केव्हा येणार आणि या पशुसंवर्धन करणाऱ्या लोकांचं जे कार्य आहे ते कुठे आहेत आणि या लोकांचं नेमकं चाललंय काय, खरे मुद्दे हे आहेत. मित्रांनो, आपणाला मी एक सुचवू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हा आम्हाला जे काही पशुवैद्यकीय सेवा देण्यासाठी जे काही डॉक्टर्स येत आहेत, आपण अशा कोणत्याही डॉक्टरांची चौकशी कधीही पशुमालक असून त्याची चौकशी किंवा त्याची माहिती घेत नाही. आपली डिग्री काय, आपली शैक्षणिक पात्रता कोणती, आपला अनुभव किती सालचा आहे किंवा तुम्ही किती साली तुमची तुमचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, तुम्ही कोणाकडे अभ्यास हा पूर्ण करून घेतला, कोणत्या शैक्षणिक संस्थेतून शिकला, एक्सपिरियन्स किती कालावधीचा आहे, आणि तुम्ही या फील्डमध्ये किती वर्ष काम करता? खरं तर हे अशा प्रकारच्या स्वरूपाचे प्रश्न शेतकरी कधी डॉक्टरांना विचारायच्या भानगडीतच पडलेला नाही. याचं कारण असं आहे की माझा महाराष्ट्रातील शेतकरी, माझा शेतकरी बांधव हा निव्वळ त्याच्या अडचणी पोटी त्याला ते धाडस होत नाही. आणि ज्यांना धाडस होतं, ज्यांना समजतंय, त्यांच्याकडं जनावरच नाहीत. त्यांनी एखाद्याला पशुमालकाला शिकवायचा विचार केला तर तो पशुमालक त्या व्यक्तीचं ऐकत नाही की जे चांगलं सांगत असतो. कारण त्याला माहिती आहे की जर मी याचा ऐकून जर मी विरोध केला तर मला पशुवैद्यकीय सेवा मिळणार नाही, म्हणून मला कोणाच्या विरोधात जायचं नाही. याचा अर्थ असा नव्हे की मी पशुवैद्यकांच्या विरोधात लोकांना शिकवतोय असा अर्थ या ठिकाणी घेऊ नये. मी पशुवैद्यकांच्या बाजूनेही आहे, मी पहिला पशुमालकांच्या बाजूने आहे आणि सर्वात जमेची बाजू किंवा महत्त्वाची बाजू मी पशूंच्यासाठी आहे आणि मी पशूंची बाजू इथं मांडण्याचा प्रयत्न करतो. मला एक सांगा, आपण पशुवैद्यकीय क्षेत्रापुरतं जर बोलायचं झालं तर या पशुवैद्यकीय क्षेत्रावर कमांड कोणाचं आहे, याच्यावर ते देखभाल करणारं कोण आहे? तर हे देखभाल खा करण्यासाठी पशुसंवर्धनासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये पशुसंवर्धन खातं आहे, पशुसंवर्धन खात्यातील मंत्री आहेत, त्याच्यावर राज्य शासन या नेमणुका जे करतात त्या लोकांचं इकडं लक्ष घालण्याचं काम आहे. त्याच्याबरोबर पशुवैद्यकीय शिक्षण देणाऱ्या ज्या संस्था आहेत यांना मान्यता कोण देतं? तर तेही शासनच देतं. संस्था ओपन करतात, शिक्षण घेतलं जातं, पदव्या दिल्या जातात प्रॅक्टिससाठी, सेवेसाठी. अशा विद्यार्थ्यांना बाहेर पाठवलं जातं, म्हणजे पशुवैद्यकीय सेवा त्यांनी करावी अशी एक मान्यता दिली जाते, ज्याला आपण रजिस्ट्रेशन म्हणतो. हे रजिस्ट्रेशन याचा अर्थ आम्ही काही करावं आणि जे आम्ही करू ते पूर्व याचा परवाना नव्हे.
तुम्ही चांगली पशुवैद्यकीय सेवा देत आहात आणि तुम्ही पशुवैद्यकीय आहात, शिक्षण घेतलेले आहात, हा त्याचा सरळ अर्थ आहे. परंतु पशुवैद्यकीय पदवी, पदव्युत्तर जे काही शिक्षण आहे या शिक्षणाचा लाभ शेतकरी वर्गाला झालेला दिसत दिसून येत नाही. आणि पर्यायाने मग दाद कोणाकडे मागायची हा प्रश्न पडतो. आणि म्हणून मित्रांनो, आपण पहिला प्रश्न पशुवैद्यकीय क्षेत्रातील ज्या काही त्रुटी आहेत, अडचणी आहेत, या राज्य शासनापुढं मांडल्या तरच हा प्रश्न सुटू शकतो. अन्यथा तुम्हाला पाठीमागं आणखी पन्नास वर्ष याही पुढं जावं लागेल आणि पशुवैद्यकीय सेवेपासून वंचित राहावं लागेल. आणि ही पशुवैद्यकीय सेवा मिळवायची असेल तर तुम्हाला पहिल्यांदा शासनाकडे काही गोष्टींची मागणी करावी लागेल. ती मागणी अशी की आम्हाला पदवीधारक, पदव्युत्तर, डिप्लोमाधारक ज्यांनी सर्व प्रकारचं पशुवैद्यकीय विषय असणारं ज्ञान घेतलेलं आहे असे विद्यार्थी, अशी शिकलेली मुलं ज्यांच्यामध्ये खूप टॅलेंट आहे, त्यांच्यात ज्यांच्यामध्ये पर्सेंटेज खूप चांगलं आहे, अशांच्या नेमणुका करून पशुवैद्यकीय जागांची जी काही रिकामी पदं आहेत ती भरावीत आणि लोकांना पशुवैद्यकीय सेवा चांगली द्यायला हवी. परंतु अशी पशुवैद्यकीय सेवा महाराष्ट्रामध्ये खूप अभावाने मिळते किंवा दुर्दैवाने खूपच कमी मिळते असं म्हणावं लागेल. महाराष्ट्रातील राज्य शासनानं किंवा दुग्ध व्यवसाय खात्यानं किंवा पशुसंवर्धन खात्यानं या गोष्टीचा किंवा माझ्या या प्रश्नाचा विचार करावा आणि तो नक्कीच करावा की एखादं तुम्ही सी आय डी पथक नेमा, महाराष्ट्रभर ते पाठवा, पशु वैद्यकीय क्षेत्रामध्ये नेमकं काय चाललंय, कुठे काय होतंय, काय घडतंय याची इत्यंभूत माहिती काढा की ज्याच्यामध्ये उच्च पदस्थ अधिकारी जरी असला तरी त्यांची पण निपक्षपातीपणे शहानिशा व्हावी आणि त्यांचे जे काही कर्तृत्वाचे आढावे असतील, तुमच्याकडे जो लेखाजोखा मिळेल तो शासनाकडे सुपूर्द करावा. याच्यामध्ये तुम्हाला एकच गोष्ट प्रकर्षणा प्रकर्षाने जाणवेल की पशुवैद्यकीय खात्यामध्ये जे काही उच्च पदस्थ आहेत, B V S C, M V S C, आणखी फॉरेन रिटर्न जे काही डॉक्टर्स आहेत, हे निव्वळ चांगल्या चांगल्या पदव्या मिळवून चांगल्या पदावर आहेत, चांगल्या पगारावर आहेत आणि या लोकांच्याकडून अपेक्षित सेवा किंवा तळागाळातील पशुमालकांच्यापर्यंत पोचण्याचं काम झालेलं दिसून येत नाही. राहिला विषय B V S C, bachelor of veterinary science, यांचं रजिस्ट्रेशन असते, लिगली डॉक्टर आहेत, हे मान्य आहे. परंतु बी व्ही एस सी हे अगदी B A, B com, B S C झाल्यासारखं कॉमन शिक्षण आहे. या लोकांना मी असं म्हणत नाही यांना काहीच कळत नाही, परंतु अशा पशुवैद्यकीय शिक्षण घेतलेल्या लोकांना परिपूर्ण ज्ञान येण्यासाठी किती वर्षाचा कालावधी लागतो, एक्सपिरियन्स मिळवण्यासाठी किती वेळ घालवावा लागतो, हा विचार होणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्हाला बी व्ही एस सीचं आणि एल एस एस शिक्षण असणारं डिप्लोमा यांच्या विषयांचा जर विचार केला तर बऱ्यापैकी तेच विषय आहेत. मग एल एस एसवालासुद्धा बी व्ही एस सीचं शिक्षण करतो, फक्त बी व्ही एस सीसाठी चार वर्षाचा कालावधी वाढवलेला आहे. एल एस एसचा एक वर्षाचा होता तो दोन वर्षाचा केला. डेअरी डिप्लोमा एक वर्षाचा होता, सहा महिन्याचा होता, त्याला दोन वर्ष करून टाकलं. जे सहा महिन्यामध्ये शिकवलं जात होतं ते दोन वर्षामध्ये. मग एवढं विस्तृत शिकवण्याचा हेतू काय? एल एस एस एक वर्षामध्ये शिकवलं ते परिपूर्ण ज्ञान त्या मुलाला, त्या विद्यार्थ्याला येत नाही म्हणून दोन वर्षाचं केलं. बी व्ही एस सी शिक्षण घेतलेल्या मुलांना चार वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांचं शिक्षण, त्यांचं ज्ञान पूर्ण होत नाही म्हणून त्यांच्याही शिक्षणाची वयो अट ही पाच वर्षापर्यंत न्यावी. एम व्ही एस सी होण्यासाठी अशा लोकांना सात वर्षाचा कालावधी करावा.
म्हणजे या लोकांच्यामध्ये पक्वता येईल आणि ही पक्वता आल्यानंतर, त्यांच्यात ज्ञान आल्यानंतर, त्यांच्यात एक्सपिरियन्स अनुभव आल्यानंतर हीच माणसं माझ्या शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारची, उत्तम प्रकारची सेवा देऊ शकतील. अन्यथा शिक्षण घेऊन बाहेर पडलं की आपण प्रॅक्टिस करायला, पशुवैद्यकीय सेवा करायला रिकामी झालो आणि आपण एक पदवीचा शिक्का आपल्या माथी मिळालेला आहे, या आविर्भावामध्ये प्रॅक्टिस जे केलं जातं ते होणार नाही. म्हणजे शिक्षणाचा कालावधी वाढवल्यानंतर त्यांना आपोआपच ती समज येऊन जाईल आणि म्हणून त्यांचा एक शैक्षणिक कालावधी वाढवलेला असावा. आणि लगेच जे पासआउट होतात त्यांना शासनाच्या अंडर ऑब्झर्वेशन जे एम यू एस सी आहेत, जे फॉरेन रिटर्न आहेत, त्यांच्या हाताखाली पुन्हा एकदा दोन तीन वर्षाचं प्रशिक्षण देण्यात यावं. सर्जरी कशी करावी, ॲनाटॉमीचा स स्टडी व्हावा, ऑर्थोपेडिक ज्ञान यावं, गायनेकॉलॉजीचं ज्ञान यावं, मेडिसिनचं ज्ञान यावं, फार्मसीचं ज्ञान यावं, सर्व प्रकारच्या सर्जरी करता याव्यात, त्यांचे डिटेलिंग त्यांना समजावं. आज माझ्यासारखा एल एस एस पशुवैद्यकसुद्धा फाटलेलं दिसतंय, मग जोडायला काय अवघड आहे, कोणी जोडू शकतं. किंवा एखादी एखाद्या शरीरावरचा भाग कापण्यासाठी फार मोठं कौशल्य लागतं असं नाही. त्याच्यावरती छेद घेणे, जे काही मी ठरवलेलं आहे, मला जे बघायचं आहे त्याच्यासाठी मी छेद घ्यायचा, ओपन करायचं, फाडून बघायचं, जे आहे ते सुरक्षितपणे व्यवस्थित काढायचं, जेणेकरून त्यांच्या जीवाचा जीवाला धोका पोहोचणार नाही. एवढीच काळजी सर्जनकडून घेतली जाते. आणि आहे तसंच जोडून टाकायचं, विषय संपला. टाके मिळून येतात. कधीकधी असे सर्जन टाके तोडण्यासाठी सुद्धा जात नाहीत किंवा तशी तस्ती घेत नाहीत किंवा तस्ती अशी तस्ती घ्यावी असं त्यांना वाटत नसावं, किंवा कोणीतरी ते टाकं तोडत असतील त्यांच्या अंडरमध्ये.
मित्रांनो किंवा पशुमालकांनो, मला या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आपल्याला समजून सांगायचा आहे की तुम्ही चांगल्या तज्ज्ञ पशुवैद्यकांच्याकडून, अनुभवी लोकांच्याकडून सेवा घ्याच, परंतु जसं पशुवैद्यकाकडं एक प्रमाणपत्र दिलेलं असतंय तसं तुमच्याकडे येणाऱ्या पशुवैद्यकांना किमान त्यांच्या अनुभवाची, त्यांच्या शैक्षणिक पात्रतेची, त्यांच्या ज्ञानाची थोडीशी तरी चौकशी करा. त्यांना बसवा, त्यांना वेळ द्या, त्यांना चहापाणी करा, तेवढ्या कालावधीमध्ये त्यांच्याकडून माहिती मिळवा आणि ही माहिती तुम्हाला योग्य वाटली तर अशा पशुवैद्यकांना बिनधास्त परवानगी द्या आणि तेच त्या प्रॅक्टिशनरचं एक सर्टिफिकेट असेल. तुम्ही नाकारलं तर तो तुम्हाला विचारायला येत नाही, कोणाचं काही आजारी आहे का, मी या बाजूला आलेलो आहे, मी तिकडे येणार आहे, अशी जाहिरातबाजी करून तो येत नसतो. आणि जो येत असेल तो कदाचित व्यवसाय नाही तर तो एक धंदा म्हणून येत असेल की ज्याला कमवण्याची हौस आहे, कमवण्याची गरज वाटते, तो ते करत असावा. परंतु तुम्ही जे प्रॅक्टिशनर एका जागेवर बसून करतात, प्रॅक्टिस करतात, सेवा देतात, ज्यांच्याकडे निवासी पशुवैद्यकीय दवाखान्यांची सोय आहे, जिथं यंत्रसामुग्री सगळी आहे, त्यांचा स्टाफ मेंबर मोठा असतो, चोवीस तास सेवा दिली जाते, अहोरात्र डॉक्टर तिथं असू शकतात, निवासी असू शकतात, अशा डॉक्टरांच्याकडे तुम्ही जायला हवं. मी जरी एक छोटासा डिप्लोमाधारक असलो तरीसुद्धा मलाही प्राधान्य जास्त देऊ नये. माझ्याकडं पस्तीस वर्षाचं ज्ञान आहे हे तुम तुम्हापर्यंत पोहोचलं म्हणून महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग आज आशेनं माझ्याकडे येतोय. मी त्यांची अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्नही करतोय, यशस्वी आहे. याचा अर्थ मी परिपूर्ण आहे असं नाही.
मी सुद्धा याच्यामध्ये खूपच कमी आहे. परंतु मित्रांनो, मी तरी सेवा का देतो? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पशुवैद्यकांची संख्या, त्यातल्या त्यात तज्ज्ञ पशुवैद्यकांची या ठिकाणी उणीव जी आहे ती खूपच कमी आहे. आणि जे स्वतःला विद्वान म्हणतात ते प्रॅक्टिसच करत नाहीत. त्यांना आपण या फील्डमध्ये कशासाठी आलो आहोत याचंही भान राहिलेलं दिसत नाही. कारण मी असं म्हणण्याचं कारण असं की माझ्याकडे येणारे पशुमालक तसं म्हणत असतात, आम्ही या ठिकाणी गेलो, तो डॉक्टर फोनच उचलत नाही, तो फोन नंबरच देत नाही, तो एक वेळच येऊन गेला पुन्हा येतच नाही, तो इतर डॉक्टरांच्याकडे बोट दाखवतो, तुम्ही याला बोलवलं त्याला बोलवलं मग आत्ता का आला? अरे तुला काय येतं ते तू करणार. पहिल्यांनी काय केलं त्यांचा तू विचार करू नको, त्यांना येत नाही असं समजून जा आणि तुझं काम तू कर. माझ्याकडे कसे आले, माझ्याकडे पेशंट किती वाढले, मला किती येतं, मी कसा हुशार आहे, याची टेमकी वाजवण्यापेक्षा तुम्ही चांगल्या पद्धतीची सेवा कशी द्याल याबद्दल तुमचा फोकस असू द्या. आणि पशुधन वाचवण्याच्या बाबत तुम्ही पावलं उचला तरच या ठिकाणी चांगल्या पशुवैद्यकांची मदत घेतली तर शेतकरी वर्ग हो तुम्ही वाचणार आहात. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी या सुविधा फारच दुर्मिळ होत चाललेल्या आहेत आणि माझ्यासारखा की ज्याला आज रोजी प्रॅक्टिस करण्याची गरज पण नाही, एक लोकांना चांगले पशुवैद्यक मिळत नाहीत आणि माझ्यामध्ये ताकद आहे, माझ्या बुद्धीमध्ये जोपर्यंत चांगलं ज्ञान आहे, जोपर्यंत माझी बुद्धी शाबूत आहे तोपर्यंत मी हे प्रॅक्टिस करत राहणार. परंतु मित्रांनो, मी म्हणजे सर्वस्व नव्हे, तुम्हाला तज्ज्ञांची गरज आहे, माझ्यासारख्यांची गरज नाही. आणि हे काम पुरवणं हे शासनाचं आहे. मी कोणा पशुवैद्यकांच्या विरोधात नाही.
मला शासनाला जागं करायचं आहे की तुम्ही जे करता याच्यामध्ये खूप त्रुटी आहेत आणि या त्रुटी काय आहेत हे जर माझ्याकडूनच ऐकायचं असेल तर मला कोणत्याही ठिकाणी शासनाने ज्या ठिकाणी त्यांच्या बैठका असतील अशा ठिकाणी मला जरूर बोलावं, त्यांना मी जरूर त्रु त्रुटी दा दाखवून दाख दाखवू शकतो आणि त्याच्यासाठी मी तयार आहे. आणि त्याच्यासाठी याचा अर्थ मी माझ्या शेतकरी बांधवांच्यासाठी मी कुठेही जाऊ शकतो. मी माझ्या स्वतःच्या प्रसिद्धीसाठी कोणतंही कार्य करत नाही. मी चोवीस तास पशुवैद्यकीय सेवा देतो हा याचा उद्देश कुठंतरी बदल घडावा हा आहे. सर्वांनीच रात्रभर जागावं <clears throat> हा माझा उद्देश नाही, परंतु येणाऱ्या समस्या या रात्रीच्याच असतील तर ते शेतकऱ्यांनी जायचं कुठं, कोणापुढं हात पसरायचे, कोणासमोर डोकं आपटायचं? आणि पशुवैद्यकाच्या दारामध्ये उभं राहून आत घरातील रिंग होते, मोबाईल वाजत असतो तरी तो उठत नाही, दरवाजा वाजवला तरी तो उठत नाही. काहींचे मोबाईल सायलेंट असतात. मी अमुक ठिकाणी गेलेलो आहे, मी मीटिंगमध्ये आहे, अशी काही कारणं सांगितली जातात. तर अशी कारणं मित्रांनो त्यांना जास्त त्यांच्या कारणांना तुम्ही महत्त्व देऊ नका, कारण तुम्ही अडचणीत आहात याला जास्त महत्त्व द्या. आणि राहिला प्रश्न असा की जे ज्या ठिकाणी तुम्हाला सेवा मिळत नसेल त्या ठिकाणी पशुवैद्यकांना स्पष्ट भाषेमध्ये विचारायला शिका की तुम्हाला शक्य नसेल तर आम्हाला कुठं जावं असा एक सल्ला द्या, आम्ही तिथपर्यंत पोचतो आणि तुम्ही तिथं जाऊ शकता, सेवा घेऊ शकता. परंतु मित्रांनो, शेतकरी वर्गातील माझ्या सर्व बांधवांनो किंवा माझी पशुप्रेमी जे आहेत या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून मला नम्रपणे सांगावं वाटतं की आपल्या महाराष्ट्राला डॉक्टर बाह्य देशातून जशी इतर वस्तूंची आयात निर्यात करतो तशी आयात करायला लागू नये हा माझा खरा हेतू आहे.
जर आपल्या देशात बाहेरच्या देशातील तज्ज्ञ पशुवैद्यक आणून ठेवले, त्यांच्या नेमणुका केल्या तर याच्यामध्ये गैर काहीच नाही. तुम्ही घरातील टी व्हीवरती जे चॅनल्स आहेत प्राण्यांचे <coughs> सॉरी प्राण्यांच्या सेवेसंदर्भात ते पहा, त्याच्यामध्ये किती मन लावून केलेलं असतं, किती ॲक्शन त्यांची, सिरियस पेशंटला फास्ट ॲक्शन कशी घेतली जाते, तिथं टीमवर्क कसं असतं. इथं टीमवर्क पाहायला मिळत नाही मित्रांनो. इथं टीमवर्क एकच आहे. मासिक, सहामाही, वार्षिक ज्या काही मिटिंगा होतात याच्यामध्ये त्यांच्या फील्डपुरती, त्यांच्याच विषयावर, त्यांच्याच पातळीवर चर्चा केली जाते, परंतु त्यांच्याकडून शासनाला जागं करण्याचं काम होताना दिसत नाही. त्यांनी अशी मागणी करायला हवी की या ठिकाणी चांगले तज्ज्ञ पशुवैद्यक महाराष्ट्रामध्ये गरज आहे, खेडोपाडी पोचले पाहिजेत, तर पशुधनामध्ये वाढ होईल आणि सर्वसामान्य शेतकरी वाचेल. भारत हा कृषीप्रधान देश आहे, शेतीवर अवलंबून असलेला देश आहे. अजूनही तो विकसित झालेला नाही आणि तो व्हायचा असेल, विकसित व्हायचा व्हायचा असेल तर मात्र या पशुसंवर्धन खात्यानं आवर्जून लक्ष घालावं, ही माझी या व्हिडिओच्या निमित्तानं विनंती आहे आणि त्याची अंमलबजावणी कुठेतरी होईल. अन्यथा जशी एखादी वस्तू आपण बाजारातून खरेदी करतो तसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे डॉक्टरांची आणि ते त्यातल्या त्यात तज्ज्ञ डॉक्टरांची भरमसाठ संख्या बाह्य देशामध्ये डोकावून बघा खूप आहे. आणि असे इथं लाखो रुपयाचे पगार देण्याच्या ऐवजी त्या देशातील तंत्रज्ञान इथं आणून बघा, तुम्हाला चांगली सेवा मिळेल आणि चांगल्या सेवे सेवा कशी द्यावी याचे धडे मिळतील. अन्यथा इथली जे काय तुमचे जे एका डोक्यावर जे दोन तीन लाख रुपये, चार लाख जे काही पगार असतील हा मोठा खर्च वाचेल आणि या तीन लाखामध्ये तीन माणसं कामं करू शकतील. एकाला एका लाख रुपये पगारामध्ये एका व्यक्तीचं काम तीन व्यक्ती करतील. हाही अभ्यास शासनानं केलेला असावा किंवा करावा.
मित्रांनो, ही किती सोपी आयडिया आहे की एखाद्या कंपनीमध्ये एकाच व्यक्तीला जास्त पगार देऊन ठेवण्यापेक्षा तो काही सगळी कंपनी हलवत नाही, सगळी यंत्रणा हलवत नाही, तो यंत्रणा हलवतो, म्हणूनच त्याला फक्त बॉस म्हटलं जातं. आणि आमच्या पशुसंवर्धन खात्याचा बॉस फक्त गव्हर्नमेंट, शासन आहे. आणि शासनाने हे सूत्र हलवायचे. मग तिथं कमीत कमी शिक्षणापासून उच्च शिक्षणापर्यंत जे जे गेलेले आहेत त्यांच्यावर कमांड हे शासनाचंच असायला हवं, शासनाचं लक्ष असायला हवं. आणि हे लक्ष असेल तरच माझा महाराष्ट्र, माझा भारत देश सुजलम सुफलम होईल आणि तो सुखी होईल. मित्रांनो, मला खूप काही अजून यापुढे बोलायचं आहे, ते मी हळूहळू विषया विषयांतर जसं होईल तसं मी सांगित जाईनच. माझे असेच व्हिडिओ पाहून कमेंटमध्ये कळवत राहा, आपला अभिप्राय द्या, माझे चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. हा उद्देश कधीही नसतो, नसेलसुद्धा, परंतु असे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोचवा ही मात्र मी तुम्हाला नम्रतेची विनंती करतो. आणि मी या ठिकाणी आपणाला रजा देण्याची विनंती करतो. नमस्कार. मी Dr.Prakash Pawar, राहणार कराड.